नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, थकीत कर्जदार शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो सहकार विभागाच्या माध्यमातून राज्यातील थकीत कर्जदार शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्ज माफ होणार, कोणत्या वर्षातलं होणार, किती लाखांपर्यंत होणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या सहकार विभागाच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आलेली आहे आणि कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्र्यांकडे आता संपूर्ण अहवाल गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्या संदर्भातच आपण एक डिटेलमध्ये अपडेट आपण कर्जमाफी संदर्भात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही जर थकीत कर्जदार शेतकरी असाल, तुमचं जर कर्जमाफ जर व्हायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल, कारण की मित्रांनो तुम्हाला संपूर्ण माहिती करणे अत्यावश्यक आहे. त्यामुळे मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील आपल्या राज्य सरकारच्या सहकार विभागाच्या माध्यमातून शेतकरी कर्जमाफीची फाईल मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आलेली आहे आणि कर्जमाफी संबंधीचा तोडगा काढण्याची सुद्धा मागणी सहकार विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तत्कालीन मागलचे मागच्या काळातले मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आणण्यात आलेली होती. दोन हजार सतरा रोजी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांचं कर्जमाफ झालेलं होतं. परंतु याच योजनेच्या माध्यमातून म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेच्याच माध्यमातून बहुतांश शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलेलं होतं. याचबरोबर काही शेतकरी पात्र असून सुद्धा त्यांना कर्जमाफीचा फायदा झालेला नव्हता आणि या कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना राज्यातील जे काही चौतीस जिल्हे आहेत, चौतीस जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचा आतापर्यंत कर्ज थकीत आहे परंतु छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालेलं नाही, त्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत कर्जमाफी दिली जाणार आहे अशी माहिती सहकार विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि अशा सूचना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या यांना देण्यात आलेल्या आहेत, कारण की सहकार विभागाच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट देण्यात आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आता कोणत्या वर्षातलं कर्ज माफ होणार हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सहकार विभागाच्या माध्यमातून एक मोठं गुड न्यूज शेतकऱ्यांना देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार सोळा पर्यंतच ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत घेऊन या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं जर दोन हजार सोळा पर्यंत जर कर्ज दीड लाखाच्या वरी जरी असेल तर तुमचं दीड लाखाच माफ होणार आणि दीड लाखाच्या कमी मुद्दल व व्याजासहित जर तेवढं असेल तर दीड लाख रुपये माफ होणार आणि उर्वरित जेवढं जे काही वरचं कर्ज असेल ते तुम्हाला भरावं लागेल, हे मात्र महत्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आता संपूर्ण अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तर शेतकरी मित्रांनो, सहकार विभागाच्या माध्यमातून एक अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे आणि तीच माहिती आपण बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना ही योजना दोन हजार सतरा रोजी आली. याचबरोबर तीस जून, आता आकडे लक्षात घ्या, तारीख सुद्धा लक्षात घ्या, ही महत्वाची आहे. राज्यात राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तीस जून दोन हजार सोळा पर्यंत थकीत असलेली मुद्दल व व्याजासहित दीड लाख मर्यादेपर्यंत कर्ज माफ होणार असल्याची माहिती राज्याच्या सहकार विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. म्हणजेच तुमचं जर तीस जून दोन हजार सोळा पर्यंत थकीत कर्ज असेल, मुद्दल व व्याजासहित जर दीड लाख दीड लाख रुपयापर्यंतचा असेल, मुद्दल व व्याजासहित जर दीड लाख रुपयापर्यंतचा असेल तर तुमचं कर्ज माफ होणार आहे. परंतु तुमचं मुद्दल व व्याजासहित दीड लाखाच्या वरी जर गेलं, म्हणजे उदाहरणार्थ तुमचं जर मुद्दल व व्याजासहित तुमचं जर एक लाख सत्तर जर झालेलं असेल तर तुम्हाला दीड लाख रुपये माफ होणार आहे आणि वरचं वीस हजार रुपये तुम्हाला भरावं लागणार आहे. उदाहरणार्थ तुमचं जर दोन लाख कर्ज असेल तर तुमचं दीड लाख रुपये माफ होणार आहे आणि वरचं पन्नास हजार रुपये तुम्हाला भरावं लागणार आहे. याचबरोबर अडीच लाख असेल तर त्या पद्धतीने दीड लाख रुपये माफ होतील आणि वरचे एक लाख रुपये तुम्हाला भरावे लागतील. म्हणजे जेवढं काही वरचं दीड लाखाच्या वरचं कर्ज आहे ते तुम्हाला सर्वच्या सर्व भरावं लागेल, तशा पद्धतीने कर्जमाफी होईल. आणि मित्रांनो, दुसरी माहिती सहकार विभागाच्या माध्यमातून अशी देण्यात आलेली आहे की ती माहिती म्हणजे दीड लाखापेक्षा जास्त थकबाकीदार असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक वेळ समझोता म्हणून दीड लाखांचा लाभ, म्हणजे तेच मी तुम्हाला जे आता सांगितलं, एक वेळ समझोतामध्ये तुमचं दीड लाख रुपये माफ होईल, उर्वरित तुम्हाला दीड लाखापेक्षा जास्त थकबाकीदार असलेल्या शेतकऱ्यांसाठी एक वेळ समझोता म्हणून त्यांचा दीड लाख माफ होईल, उर्वरित त्यांना भरावं लागेल. अशा पद्धतीची माहिती सहकार विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. मित्रांनो, आता पुढचं महत्वाचा असा अपडेट आहे की नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी, मित्रांनो नियमित कर्जदार शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजने योजनेअंतर्गत घेऊन त्यांना प्रोत्साहनपर अनुदान पन्नास हजार रुपयाचं दिलं जाणार आहे. कारण की ते शेतकरी नियमित कर्जदार शेतकरी आहेत, त्यांना थोडा तरी नियमित कर्ज भरल्याचा फायदा व्हावा यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहनपर अनुदान योजना पन्नास हजाराची काढली आणि जवळपास प्रोत्साहनपर रकमेसाठी राज्यातील एकोणनव्वद लाख शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून सॉरी सहकार विभागाच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, प्रोत्साहनपर योजनेसाठी चौतीस हजार बावीस कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि याचबरोबर कर्जमाफीचा जर विषय घेतला तर राज्यातील आतापर्यंत एक लाख एकोणतीस हजार कर्ज खात्यांचे एक हजार सहाशे चौवेचाळीस कोटी तर एक रकमी परतफेड आणि दोन लाख चौऱ्याण्णव हजार कर्ज खात्यांची तीन हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची कर्जमाफी शिल्लक आहे. म्हणजेच मित्रांनो, आता पहिल्या म्हणजे एक लाख एकोणतीस हजार कर्ज खात्यांचे एक हजार सहाशे चौवेचाळीस कोटी तर एक रकमी परतफेड या कर्ज खात्यांचे दोन लाख चौऱ्याण्णव हजार कर्ज खात्यांचे तीन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांची कर्जमाफी आतापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून करायची राहिलेली आहे. ही कर्जमाफी शिल्लक आहे. आणि याचबरोबर मित्रांनो, प्रोत्साहनपर योजनेतील म्हणजेच महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत प्रोत्साहनपर लाभासाठी पात्र असलेले दोन लाख तेहतीस हजार शेतकरी आतापर्यंत त्या शेतकऱ्यांना तीनशे सेहेचाळीस कोटी रुपये सरकारकडे शिल्लक आहे. तीनशे सेहेचाळीस कोटी रुपये प्रोत्साहनपर अनुदानासाठी सध्या शिल्लक आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले नाहीत. याचबरोबर मित्रांनो, एकूण राज्यातील आता राज्यातील संपूर्ण चौतीस जिल्ह्याचा जर आढावा घेतला तर राज्यातील एकूण छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास सहा लाख छप्पन हजार कर्ज खाती कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत, अशी माहिती सहकार विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, याचबरोबर मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, याचबरोबर राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ही सर्व माहिती कर्जमाफीची फाईल यांच्याकडे सहकार विभागाच्या माध्यमातून पाठवण्यात आलेली आहे. कारण की मित्रांनो, कर्जमाफीचा जे काही तपशील होता तो संपूर्णपणे डिलीट झालेला होता, त्यामुळे कर्जमाफीच्या तपशिला संदर्भात तोडगा काढण्याची मागणी सहकार विभागाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. आणि आता संपूर्ण जे काही कर्जमाफीचं जे काही सर्व अपडेट आहे मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये आहे. आता कर्जमाफीचं जे काही जे काही नवीन पुढे अपडेट येईल ते सर्व मुख्यमंत्र्यांच्या हातामध्ये आहे. आणि राज्यातील साडेसहा लाख शेतकऱ्यांना साडेसहा हजार कोटी रुपयांची कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दिली जाणार आहे, अशी माहिती सहकार विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक डिटेल मध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.